समोर कथा मांडत आहे. गड आला पण माझा सिंह गेला. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, असं म्हणून तानाजीने कोंढाण्याची जोखीम उचलली. कोंढाणा, कोंढाणा म्हणजे सह्याद्रीच्या डोंगर रांगातील बळकट किल्ला. गडावर उदयभान नावाचा निष्ठावंत आणि शूर मुघल सरदार. त्याने गडावर चोख बंदोबस्त ठेवला होता. रात्रंदिवस जागता पहारा. असा अजिंक्य गड जिंकण्यासाठी तानाजी निघाला. दिवस ठरला नाही, नाही रात्र ठरली. अशा कामाला रात्रच चांगली. सूर्याजीला घेऊन तानाजी मोहिमेवर निघाला. सूर्याजी म्हणजे तानाजीचा पाठचा भाऊ आणि बरोबर काही मावळे, सगळे मिळून किती? फक्त 500. गडावर तर जवळपास 1500 राजपूत होते. गडावर शत्रू किती का असेना, तानाजीला त्याची पर्वा नव्हती. गडावर झडप घालण्यासाठी गडप अंधाराची संधी साधून हे मराठी वाघ गडाच्या पश्चिम बाजूला आले. गडाचा पश्चिमेचा कडा म्हणजे मृत्यूचा दारच होता. तर त्या कड्याचं नाव होतं दोनगिरीचा कडा. हा कडा एवढा अवघड होता की इथून चढण्याचं कुणी धाडस करणार नाही. म्हणूनच उदयभानने तिकडे पहारा ठेवले नव्हते. म्हणूनच तानाजीने कोंढाण्यावर चढाईसाठी याच कड्याची निवड केली होती. अशा रात्री काळ्या कभिन्न अंधारातून 500 मराठी वाघ दोरावरून मावळे वर चढू लागले. 400-500 मावळे वर आले. एवढ्यात एवढ्यात गडावरच्या गस्तवाल्या शिपायांना चाहूल लागली. मराठे आले, मराठे आले, असंख्य मशाल पेटल्या. किल्लेदार उदयभान जागा झाला. तो एकदा संतापानं आणि आश्चर्यानं बेभान होऊन ढाल तलवार घेऊन धावला. त्याला समजेच ना की हे भयंकर मराठे आले तर कुठून आणि केव्हा आणि आहेत तर किती. कापा मारा हर हर महादेव असं म्हणत तानाजींची तलवार घुमत होती. इतर मावळ्यांच्याही तलवारी वेड्यापिशा होऊन विजेसारख्या घुमत होत्या. एवढ्यात तानाजी आणि उदयभान या दोन योद्ध्यांची धृष्टाधृष्ट झाली. खवळलेल्या दोन सिंहांसारखे एकमेकावर तुटून पडले. तलवारींचे एक भयंकर घाव एकमेकावर थरकू लागले. दोघांनीही जीव पणाला लावून हात घाई चालवली होती. एवढ्यात तानाजीच्या ढालीवर उदयभानचा घाव असा कोसळला की खाडकन तानाजींची ढालच तुटली. घात झाला, कवचच निखळले. दुसरी ढाल समय यासा नाही. उदयभान डावसान चढल्या बिनढालीच्या तानाजीवर वेगाने घाव घालू लागला. जसा लोहार तापलेल्या लोखंडावर सपासप वेगाने घाव घालतो, तसा तानाजीवर सपासप वेगाने घाव घालू लागला. तानाजीने आपलं मरण ओळखलं. चपळाईने त्याने आपल्या कमरेचा शेला सोडून आपल्या डाव्या हाताला गुंडाळला आणि त्यावर घाव झेलू लागला. दोघेही जखमी झाले होते, रक्ताने माखले होते, तरी मागे सरायला कुणी तयार नव्हते.
एवढ्यात तानाजीचा वजीर घाती तडाखा उदय भान बसला. उदय भानचा शिलाघाती प्रहार तानाजीवर कोसळला. दोघे एकाच क्षणी धरणीवर कोसळले. सुभेदार तानाजी पडले. सखा भाऊ पडला, मेला. सूर्याजीला काय, त्याच्या काळजाचा पारी झाला. क्षणभर त्याच्या मनाला वाटलं, घाट भोगून रडावं, हंबरडं फोडावं. पण आता ती वेळ नव्हती. कंठाशी आलेला हंबरडा त्याने गिळला आणि भाऊ पडल्यावरही त्याने साऱ्या मावळ्यांना ठेवून शत्रूला झोडून काढले. शत्रूचा धुवा उडाला. हजारच्या वर गडकरी मेले. उरलेल्यांना पळताभरती थोडी झाली. अनेक जण कडावरून पडून मेले. किल्ला काबीज झाला. कोंढाण्यावर भगवा झेंडा फडकला. सर्वांना आनंद झाला, पण तो आनंद दुधासारखा वाहून गेला. सुभेदार तानाजी यांच्या रक्ताने माखलेल्या देहाकडे पाहून सर्वांचे काळीज गलबलून आले. सूर्याजीचा आतापर्यंत आवरलेला बाण फुटला. दुःखाने त्याचा ऊर फाटला. आपल्या थोरल्या दादाचं मस्तक मांडीवर घेऊन त्याने हंबरडा फोडला. दादा, आता कुठं आहेस? महाराज विचारतील, माझा ताना कुठं आहे? काय सांगू मी त्यांना? कोंढाण्याचा लगीन लावा गेलेला माझा बाप कुठं आहे? असं रायबानं विचारलं तर मी काय सांगू त्याला? त्या समय महाराजांच्या कंठातून निघालेले शब्द अजूनही सह्याद्रीच्या गडकोटावर घुमत आहेत. ते शब्द आहेत, गड आला पण माझा सूर गेला, पण माझा सिंह गेला. धन्यवाद.